नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, 1970च्या इयत्ता दुसरीच्या मराठी पुस्तकाचे भाग 22मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर जाऊ आपण आपल्या व्हिडिओकडे. कविता 1. ये ग तू ग गाई, ये ग तू ग गाई, चरुनी भरुनी, बाळाला म्हणूनी दूध देई. ये ग तू ग गाई, खा ग तुझा कोंढा, बाळाला दूध मांडा देईन मी. ये ग तू ग गाई, खा ग तू कणीस, बाळाला नीरस दूध देई. ये ग तू ग गाई, दे ग दूध तुझं, ते पाजू तुज बाळराज. गाई ग गोठ्यात, म्हशी ग रानात, संजूबाळ पाळण्यात दूध मागे. अंगाई मंगाई तांबुली कंगाई, आता तानियाला घोट दूध देई. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असेच लहानपणीच्या आठवणी तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.